धन्यवाद. आजचा कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच आम्हाला अत्यंत आनंद झाला की महाराष्ट्रातली, मुंबईतली छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी आणि त्याचा इतिहासाचा अभ्यास करणारे अनेक लोक इथे आहेत. आमचे सर्व संचालक अण्णासाहेब सावंत आणि इतर सर्व सुद्धा आहेत. ह्या नाटकाचे तसं म्हटलं तर खऱ्या अर्थाने संकल्पना किंवा कल्पना मला अण्णासाहेब सावंत यांनीच दिली की तारा राणीच्या नावावरचं पुस्तक त्यांनी मला प्रेझेंट केलं. त्या दिवशी आम्ही ठरवलं की हा इतिहास आहे तो लोकांसमोर आला पाहिजे. सर्वात प्रथम मी कमांडो इन्स्ट्रक्टर असताना बेळगावला कमांडो टॅक्टिक्स शिकवताना मी आमच्या सैनिक विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तर बरेच सांगितलं, पण ताराराणीबद्दल बोलताना मला अतिशय आनंद झाला की एक, आणि मी बोललो होतो हे, एक महिला पंचवीस वर्षाची जी त्यावेळेला उभी राहिली स्वराज्याचं संरक्षण करण्यासाठी, इतका भयानक शत्रूबरोबर लढण्यासाठी एक महिला उभी राहिली आणि पूर्ण भारताच्या अनेक प्रांतात तिने सैन्य पाठवलं. तिने गनिमी कावा काय असतो त्याचा एक नवीन स्वरूप तिने लोकांसमोर आणलं आणि औरंगजेब बरोबर लढता लढता ती विजयी झाली. आणि तिने म्हटलं होतं आधीच की औरंगजेबला आम्ही तुला परत जाऊ देणार नाही, तू दक्षिणेत आला आहेस पण तुला ह्याच मातीत मी गाडणार आहे, असा पण तिने घेतला आणि ते करून दाखवलं. आणि ह्याबद्दल मी अनेक ठिकाणी बोलायचा प्रयत्न केला, पार्लमेंट धरून अनेक ठिकाणी बोललो, पण दुर्दैव असं की कुणालाच ताराराणी माहीत नव्हत्या. इथे देखील मी बोललेलो आहे, अनेक शाळांमध्ये कॉलेजमध्ये मी बोललेलो आहे, पण नव्याने इतिहास सांगायची पाळी आम्हाला यायची.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं काम तर मा-, माहिती आहे, बोलतो, पण त्यांचं एक काम जे आहे ते फार कमी लोकांना माहिती आहे. कारण आग्र्याहून परत आल्यानंतर छत्रपतींनी ताडलं की राज्याभिषेक झाल्यानंतर की आता औरंगजेब खाली येणार आणि लाखोचं सैन्य घेऊन येणार, तर त्याला लढायचं कसं असा विचार करत असताना त्यांनी ठरवलं दक्षिण दिग्विजय करायचा. आणि म्हणून ते निघाले, कुतुबशाहीमध्ये गेले, त्याच्याशी मैत्री केली आणि त्यांचा प्रयास कमजोर किती असो पण आपल्या देशातले लोक असतील त्यांच्यावर मैत्री स्थापन करायची, जागीरदार असतील, वतनदार असतील, त्यांना आपलंसं करायचं. आणि कुतुबशहाला भेटल्यानंतर, त्याची मदत घेतल्यानंतर ते सरळ कर्नाटकात गेले असं इतिहास सांगतो, पण तेव्हाचा कर्नाटक म्हणजे आजचा तामिळनाडू. आणि त्यांनी जाऊन जिंजीचा कब्जा केला. जिंजीला आपण सगळ्यांनी जाऊन बघितलं पाहिजे की कसा किल्ला आहे. मी गेलेलो आहे, माझ्या मुली गेलेल्या आहेत. आणि वेल्लोरचा कब्जा केला, इतका भयानक तो किल्ला आहे. आता बघितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की शिवाजी महाराजांनी त्याचा कब्जा कसा केला. आणि दक्षिणेतल्या अनेक पाळेगारांना, अनेक नायकांना जवळ करून एक नवीन सेना उभं करायचा त्यांनी सुरुवात केली. आणि त्याचा परिणाम म्हणून पुढे संभाजी महाराजांनी सुद्धा ह्या दक्षिण दिग्विजयामध्ये जिथे जिथे कब्जा केला आहे तिथे जाऊन त्यांनी युद्ध केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर संभाजी महाराजांनी युद्ध केल्यानंतर ते गेले, कसे गेले ते तुम्हाला माहिती आहे. आता महेश सावंत इथे आलेले आहेत, मी त्यांचं स्वागत करतो. ह्याच भागातले नवनिर्वाचित आमदार आहेत आणि अतिशय कठीण परिस्थितीत ते निवडून आलेले आहेत. त्यांनी सतत निवडून यावं अशी अपेक्षा मी करतो. आणि म्हणूनच आमच्या शिवाजी मंदिरच्या पहिल्या नाट्यप्रयोगाला जो आम्ही निर्माण केला त्याला जाणीवपूर्वक आम्ही महेश सावंत यांना इथे आमंत्रित केलेलं आहे.
आणि म्हणून मी सांगत होतो की संभाजी महाराजांचा क्रूरपणे हत्या केली, त्याचं चित्रण देखील या नाटकात होणार आहे. आणि त्याच्यानंतर नऊ वर्ष ते लढले, अकरा वर्ष राजाराम महाराज लढले. आता राजाराम महाराजांबद्दल कुणाला काय माहीतच नाही जास्त, पण ते योद्धे होते, मजबूत होते, शूर होते, याची कल्पना सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला मिळाली पाहिजे म्हणून हे नाटक आपण केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ताराराणी, रणरागिणी ताराराणी ही उभी राहिली, महाराष्ट्राला सावरलं. औरंगजेबाला वाटलं होतं आता तर सगळेच गेले आहेत, आता ही महिला काय करणार आहे, आता पटकन आम्ही पूर्ण स्वराज्याचा कब्जा करू, अशी त्याची धारणा होती. पण ती चुकीची ठरली, कारण ताराराणीने अनेक किल्ले जे औरंगजेबाने कब्जा केले होते ते परत घेतले. मग तो विशाळगड असो, सिंहगड असो की पन्हाळगड असो, या प्रत्येक किल्ल्यावर लढाई झालेली आहे. आणि त्यावेळेला अनेक सरदार जसे नेमाजी शिंदे शिंदे आहेत, कृष्णाजी सावंत आहेत, या लोकांनी नर्मदा पार करून लढा दिलेला आहे आणि पूर्व दक्षिण भारताचा कब्जा केलेला आहे. धनाजी जाधवनी तर गुजरातवर हल्ला करून गुजरात सुद्धा कब्जा केला. संताजीचं कहाणी तर वेगळीच आहे. त्यांची जी लढाई होती सर्वात घनघोर लढाई झाली, मराठ्यांच्या इतिहासातले सर्वात मोठी लढाई झाली ती दोड्डेगिरीला कर्नाटकामध्ये. आणि या वेळा तिथे तिथले बेरड जमात आहे तिने मराठ्यांना सपोर्ट केला. आणि संताजीच्याकडे तर बारा हजारची फौज होती बेरडांची, बंदूकधार होते, बंदुकीचा वापर करत होते. आणि अशा प्रकारे एक युद्ध सत्तावीस वर्षाचं युद्ध झालं. त्यात दुर्दैव सगळ्यात मोठं की महाराष्ट्राला माहीतच नाही, महाराष्ट्राच्या इतिहासातून लुप्त केलेलं आहे. हे पण मी लोकसभेत बोललो होतो, विधानसभेत बोललो होतो. आणि हा इतिहास प्राथमिक शाळेपासून सगळ्या शाळांमध्ये शिक्षणामध्ये यावं असं आम्ही त्यावेळेला विनंती केली होती. ती लवकरच होईल अशी मी अपेक्षा करतो. आपण सर्वजण आला. पहिल्यांदा हे चित्र मला दिसलं की शिवाजी मंदिर म्हणजे हाऊसफुल असं मी कधीच बघितलं नव्हतं आजकाल, पण आता सर्वात मोठे इतके आपण साथ दिलेले आहे.
ही सर्व बाल्कनी सुद्धा फुल झालेली आहे. असंच आशीर्वाद तुम्ही शिवाजी मंदिरला द्यावा आणि जितकी नाटकं होतील प्रत्येक तालुक्यात हे नाटक जायला पाहिजे अशा प्रकारची आमची धारणा आहे. आणि सर्वात पहिलं मी नरेंद्र पाटील यांना विनंती करतो की त्यांच्या जिल्ह्यामध्ये साताऱ्यामध्ये हे नाटक गेलं पाहिजे, कारण तिथेच हा इतिहास घडलेला आहे. आणि हांडे साहेब तर आमचे साथी आहेत. मांबा महोत्सवमध्ये पहिल्यांदा त्यांचा मराठी बाणा हे आम्ही लावलं होतं आणि तेव्हापासून ते आमचे साथी आहेत. आज देखील सगळं सोडून आलेले आहेत. आपण सर्वांनी अशाच प्रकारे न्यायमूर्ती सुद्धा आमच्या कोकणातले आलेले आहेत, आपले वैद्य काय मेंदळे यांची कन्या, त्यांची एक पुतणी आमची प्रशिक्षण घेतलेलं आहे तिने. अशा प्रकारे हा हा सुनील पाटील पण न्यायमूर्ती आलेले आहेत तिथे. येस, माफी असावी. तरी आता अशाच प्रकारे सगळे शो हाऊसफुल व्हावे म्हणजे शिवाजी मंदिरला आणखी प्रेरणा मिळेल आणि आणखी अनेक अशा प्रकारचे ऐतिहासिक नाटकं सुद्धा आम्ही प्रस्तुत करू शकू. आपलं आभारी आहे, धन्यवाद. असंच आशीर्वाद द्यावेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.